शेतकरी मित्रांनो नमस्कार, Borgave Technologyमध्ये आपले स्वागत करतो. भाजीपाल्यामध्ये काम करत असताना जसे की खरबूज आहे, टरबूज आहे, म्हणजेच कलिंगड आहे आपलं, टोमॅटो आहे, मिरची आहे, वांगी आहे, ह्या पिकाला अलीकडं विल्टिंगचा प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे, म्हणजेच मर रोग. आता हा मर रोग कशामुळे होतो की बाबा जमिनीमध्ये ज्या काही बुरशी तयार होतात किंवा जमिनीमधल्या बऱ्याच काही गोष्टीच्या प्लस मायनस गोष्टीमुळं आपल्याला मर रोगीला सामोरं जावं लागतं. बरं, हा मर रोग अशा वेळेला येतो की ज्या वेळेला आपलं उत्पादन वगैरे चांगलं येत असताना अचानक आपल्याला मर रोग येऊन जातो खूप मोठ्या प्रमाणात. मग ह्याला सुरुवातीपासून आपण चांगलं काय काम करू शकतो, तर सुरुवातीपासून निर्जंतुकीकरण करणं हे खूप गरजेचं आहे. तुम्हाला माहिती आहे की बाबा Borgave Technology गेले 10 वर्ष तुम्हाला वेगवेगळे चांगले प्रयोग देत आहेत आपल्या भाजीपाल्यामध्ये. त्यातीलच हा 2 वर्षापासून आपण प्रयोग केलेला आहे आणि अतिशय सक्सेस झालेला आहे. ह्यामध्ये निर्जंतुकीकरण करून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे काय करायचं आहे आपण की ज्या वेळेला मल्चिंग पेपर हांतरतो तर जे रोप लावायला आपण होल पाडतो ते होल पाडायला अजिबात गडबड करायचं नाही आहे आपल्याला. मग पहिला बेड तयार करून घेणे, बेडवर ड्रीप हांतरून घेणे, ड्रीपनं भरपूर पाणी सोडणे आणि मग मल्चिंग पेपर हांतरून घेणे. आणि त्यावेळेस आपण एकरी 1 लिटर frifire सोडून घेतो आपण. अशामुळं काय होतं की frifire plus पाणी आणि वरनं मल्चिंग आणि वरून ऊन, अशा प्रकारे आत एक आर्द्रता तयार होते आणि त्या आर्द्रतेमुळं सगळं पूर्ण डिसइन्फेक्शन होऊन जायचं काम होतं. म्हणजे तिथले जे काही हानिकारक बुरशी आहेत, जे हानी पोचवणार आहेत आपल्याला, ते सगळे तिथं किल होऊन जातात. त्यामुळं आपली जमीन चांगली होते आणि तिथं निर्जंतुकीकरण पूर्णपणे होतं आणि नवीन जे काही लावतो आपण ते प्रोटेक्शनमध्ये राहतं, चांगलं राहतं आणि त्याची वाढ आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मिळत जातं. हा प्रयोग तुम्ही पण करून बघा, अतिशय चांगले रिझल्ट सगळ्यांना आलेले आहेत. हे सर्व केल्यानंतर मग 4 दिवसांना आपल्याला होल पाडून घ्यायचे आहेत, मग आपली रोपं लावायची आहेत. शेतकरी मित्रांनो, निर्जंतुकीकरण करणं खूप गरजेचं आहे. आता ह्यामध्ये बरेच शेतकरी म्हणतात की आम्ही frifire वापरायलाच पाहिजे का, तर शेतकरी मित्रांनो वापरला नाही तरी चालू शकतात, पण असे आपल्याला रिझल्ट दिसले आहेत की जिथं जिथं frifire वापरलेला आहे तिथं अगदी अतिशय खूप चांगल्या प्रकारे निर्जंतुकीकरण झालेलं आहे. पूर्ण प्लॉट निघेपर्यंत तिथं विल्टिंगचा प्रॉब्लेम दिसलेला नाही आहे. बऱ्याच ठिकाणी वापरलेले तिथंसुद्धा चांगले रिझल्ट आहेत, पण frifire cost फक्त 1000-1100 रुपये येतं आपल्याला, पण त्याचं काम खूप मोठं होतं. कारण का आल्यावर आपल्याला 2-3 हजार रुपये जे खर्च येतं विल्टिंग थांबवायला, ते आत्ता आपल्या 1000 रुपयाच्या कॉस्टिंगमध्येच होऊन जातं, 1000-1100च्या कॉस्टिंगमध्ये. त्यामुळे तुम्ही frifire वापरू शकता. खाली बऱ्याच आमच्या बॅक ऑफिसचे नंबर दिलेले आहेत, तुमच्या जवळच्या विक्रेत्यापाशी frifire मिळालं तर वापरू शकता, किंवा मिळालं नसल्यास ॲमेझॉनवर पण उपलब्ध आहे, तुम्ही वापरून बघा, निर्जंतुकीकरण करून बघा, अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट येतात. आणि मग इथनं पुढं जर का हा प्रॉब्लेमवर सोल्युशन झालं तर बाकी सगळ्या गोष्टीवर आपण चांगलं काम करू शकतो, चांगलं उत्पादन घेऊ शकतो. Borgave Technologyला फॉलो करा, असं चांगलं काम करू.